घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती दादा हरी वडगावमध्ये मोठ्या थाटामाटात होत आहे, तीनशेवी जयंती होत आहे, अशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. सर, बघायला गेलं तर अहिल्यादेवीचा इतिहास सांगायला गेलं तर दिवस कमी कमी पडतात, कारण अहिल्यादेवीचा इतिहास एवढा मोठा आहे. कारण जे इतिहासकार होते त्यांनी खरं अहिल्यादेवीचा इतिहास बाहेरच येऊ दिला नाही. काय? कारण की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत हिंदवी स्वराज्य व्हावं म्हणून अठरा पगड जातीचे माणसं होते. कारण त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आपल्या शूरवीरांनी एक हे आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या राजाचं, कारण ती ताकद एक त्यांच्यामध्ये सर एक अशी ऊर्जाच होती. कारण प्रत्येकाला वाटत होतं की आपण जरी गेलो तरी येणाऱ्या पिढीला नवीन एक स्वराज्य भेटलं पाहिजे. अशा स्वराज्यामध्ये काम करणारे तुम्ही आम्ही मल्हारराव होळ होळकरांचे वंशज आहोत. आता बघायला गेलं सर, अहिल्यादेवीवर मी एक तास जरी बोलत बसलो आणि दहा मिनिटं थांबलो त्यांना काही आठवणार नाही. काय खरं बघायला गेलं तर सध्या वस्तू वस्तुस्थिती काय चालू आहे, आपल्या समोर जे Laxman Hake सर आहेत त्यांना तुम्ही सगळं ओळखत असताल हो, नावाने ओळखत असताल. तुम्हाला वाटत असेल हा काय बघा माणूस, आता याला गाडी भेटली, नवीन पोरी, आता काय बघायचं काम नाही, फिरायचं काम नाही, असं तुमच्या डोक्यामध्ये. आणि जे हरामखोर लोक आहेत त्यांना सुद्धा वाटत असेल, पण त्याच्या मागचा संघर्ष गेली मी दोन वर्ष झालं मी डोळ्यानं बघतोय. मी दोन वर्ष झालं सरांचा संघर्ष डोळ्यानं बघतोय. महिना महिना दीड दीड महिना सर आपल्या लेकराचं तोंड सुद्धा बघत नाही. घरून मुलाचा फोन आला तरी त्याला सांगतात मी इकडे तिकडे. मुलगा त्यांचा आदित्य आहे, ते म्हणताय पप्पा कधी आले, काही सांगता येत नाही. घरून ताईचा फोन येतोय, अहो कधी आले, अगं काही सांगता येत नाही माझं मी कधी येईल ते. कारण सरांनी घरच्याला सांगून टाकलंय, मी माझं पूर्ण आयुष्य माझ्या ओबीसी समाजासाठी दिलंय आणि मी आलो तर तुमचा, आलो घरी आलो तर तुमचा, आणि गुन्हा आलो तर मी समाजाचा. अहो मला सांगा, हे म्हणणं सोपं असतंय, पण समाजासाठी रक्ताचं पाणी करायला वाघाचं काळीज लागतंय, वाघाचं. काय पाठीमागं मला सांगा एका वर्षाखाली काय होतं सर, तुमच्यामुळे हे ओबीसी समाज आज इथे येऊन बसलाय. नसता अशी परिस्थिती होती की तुमच्यावर आजची परिस्थिती आहे जी मीडियामध्ये तुम्हाला हरामखोर ट्रोल करतात. काय मला आता आता त्यांना सांगू नये सर, तुम्ही काय एकटे नाही, तुमच्या पाठीमाग तुमच्या पाठीमाग ढालीसारखा हा ओबीसी समाज आहे. तुम्हाला कुठं धक्का जर लावला तर या स्टेजून, या दादा हरी वडगावमधून मी या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला सांगतो, हाके सराला जर धक्का जर लावला धक्का तर ती जात आणि ती तिची पुलावर या महाराष्ट्रात जीवन सुद्धा राहणार नाही. सर तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पाठीमाग माझ्यासारखे आणि इथं समोर बसलेले पूर्ण आपला समाज आहे. समाज सरावन बोलाव तेवढं कमी आहे. मी आयल्या टीव्हीवर कमीच बोलणार आहे. मी सरला सांगितलं आयल्या टीव्हीवर बोलू बोलायला भरपूर लोक आहेत, भरपूर तुम्ही सुद्धा सांगणार आहे, पण सर या इथल्या समोर बसलेल्या लोकांना तुमचा इतिहास कळाला पाहिजे. रोजचं पाचशे किलोमीटर फिरायचं म्हणजे काय लागतंय? आणि मला ते हरामखोर राष्ट्रवादीचे अजितदादाचे, आता सर मी लय स्पष्ट बोलतो इथून काय, आता मला सांगा तुम्ही बघत असताल मीडियावर काय चालवलंय काय नाही, पण तुम्ही कधी कमेंट केलं नसेल, तुम्हाला आनंद वाटत असेल, बरं झालंय, पण तुम्ही कधी कमेंट सुद्धा केलं नसेल. सर आपली जात ओबीसीची आहे ना, ही अशीच आहे, दुसऱ्याचं जळालं ना तर शेजाऱ्याला आनंद होतोय. पण मला एक म्हणतो, आज वेळ सरावर आहे, उद्या तुमच्यावर सुद्धा येणार आहे, लक्षात ठेवा. आज जे माणूस एवढं घरदार सोडून कोणासाठी फिरते? अरे तुमच्या आमच्या लेकराला उद्या भविष्यात आरक्षण टिकलं पाहिजे. आजच मी आता मी बघितली पोस्ट, धाराशिव जिल्ह्यामध्ये ओबीसीचा सरपंच होता, दोन वर्ष ओबीसीचा सरपंच राहिला, पॅनल प्रमुखाला ओबीसी सर्टिफिकेट भेटलं, लगेच सरपंच बदलला. आज धाराशिवमध्ये झालंय, उद्या तुमच्या गावामध्ये सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं मला तुम्हाला एक सांगायचंय, हे जे ओबीसी लढा आहे ना, काय तुमच्या आमच्या एकट्यासाठी नाहीये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसी समाजाला मला एक इथून आव्हान करायचंय. कारण जेव्हा जेव्हा हाके सराला गरज गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही रोडवर उतरलं पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला दोन रुपये सुद्धा मागायची मागायची आमची अपेक्षा नाहीये. मी तुम्हाला असं सांगेल तुम्ही पागल होताल, सरांच्या मागे लोक पागल आहेत. सर तुम्हाला किती पाहिजे? सर तुम्हाला पैसा पाहिजे, गाडी पाहिजे, गोडी पाहिजे, कोणती ताकद पाहिजे? भले मला येणं होत नसेल, पण सर मी माझ्या गावातून दहा गाड्या देतो, सर मी माझ्या गावातून तुम्हाला पाच गाड्या देतो, सर मी माझ्या गावातून तुम्हाला दहा हजार दहा लाख रुपये देणारी लोक हे आपल्या समाजामध्ये आहेत. पण काही लोक माझ्या सगळ्या युवा मित्राला मला एकच म्हणायचंय, जेव्हा आपल्या माणसाला बदनाम केलं केलं जाते ना, बरं बदनाम का का करतात कोण? अरे जेव्हा एखादा योद्धा सरळ शरण येत नाही, जेव्हा त्याला पैशाने कोणी विकत घेऊ शकत नाही, जेव्हा त्याला ताकदीने कोणी दबू शकत नाही, अशा माणसाला बदनाम करण्याचं काम ही मीडिया आणि हे राष्ट्रवादीचे लोक करत आहेत. त्यांना माहित आहे Laxman Hakeला पैसा दिला तरी मॅनेज होत नाही, मध्ये काही चार दोन लोक घातले तरी मॅनेज होत नाही. त्यांना माहित आहे लय बिंडोक माणूस आहे, याला फक्त आणि फक्त समाजच दिसतंय, याला फक्त आणि फक्त ओबीसीचं कामच दिसतंय. अहो मला सांगा, मला सांगा मराठा समाजाचं ओबीसीचं जे आरक्षण आहे, वडी गोद्रीमध्ये थांबून ठेवण्याचं काम जो कोणी केलं असेल ना ते Laxman Hake सरांनी केलंय. अरे तुमच्यासाठी बाबा दहा दहा बारा बारा दिवस उपोषण राहिलं रे, उपोषण पाणी सुद्धा प्यायलं नाही. आणि हरामखोर काय म्हणतात, वडापाव खाला, वडापाव खाला. अरे ते फोटो हे ते सर तुमचे टाकतात, मला सर सांगतात पण. आणि कसं असतंय आता आता काय चालू आहे सर, तुमचे जवळचे माणसं फोडण्याचं काम चालू आहे. तुला पाच लाख रुपये देतो, ड्रायव्हर आहेस ना असं बोलायचं, तुला दहा लाख देतो, तू हे शब्द बोल, तू ते शब्द बोल. अहो आम्हाला माहित आहे सरांनी त्याच्यासाठी काय काय केलंय ते, मी सरांच्या सोबत चोवीस तास राहतो, मला माहित आहे. ह्या माणसाला प्रवीणराव तुम्ही बघितले का कुठं सर म्हण आज आजचं जेवण, अरे सर म्हणतात कुठं बी थांबव, कोणी वाडी रस्त्यावर त्या त्या एकांच्या एखाद्याच्या गरीबाच्या घरी घरी थांबव, तिथं चटणी भाकर खाऊ. अरे असा माणूस मला सांगतोय याच्या आधी सुद्धा समाजाला भेटला नव्हता आणि याच्या पुढे सुद्धा भेटला नाही. मला मला तुम्हाला एकच सांगायचं, ह्या माणसाला जपा. हे माणूस जर संपला ना तर तुमच्या बोकांडीवर घराणेशाही आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. काय सर, आताची जी परिस्थिती आहे, अमोल मिटकरी असताल किंवा ते बांडगुळ असेल, ते हरामखोर सूरज चव्हाण असेल, मला इथून या दादा हरिवडगाव मधून मला त्यांना एक सांगायचे, अरे चुत्यांनो, तुम्हाला सरांनी प्रश्न काय विचारलाय? एक छोटा प्रश्न विचारला होता पेनराव, काय की जी ओबीसी समाजाची जी आठ महामंडळ काढली त्या महामंडळाला तुम्ही आजपर्यंत निधी का दिला नाही? काय तुमच्या कारखानदाराचं एखाद्याचं काय बजेट हे झालं त्याला दीडशे कोटी दोनशे कोटी काय असं तुम्ही देताय. आणि ज्या माझ्या जे समाज आहे, ज्या महामंडळातून गोरगरिबाच्या लेकराला मदत होणार होती, अशा अशा याचा तुम्ही निधी का नाही दिला? महाराष्ट्रात ओबीसी समाज साठ टक्के आहे आणि सरांनी विचारलं त्यांना साठ टक्के माझा समाज असेल तर तुम्ही त्यांना बजेट किती देताय? पन्नास टक्के, चाळीस टक्के. सरांच्या भाषेत सांगायला गेलं तर तुम्हाला तुम्हाला माहित सुद्धा नसेल किती टक्के बजेट आहे ते. आपल्याला आपला साठ टक्के समाज आहे आणि ह्या सरकारनं आपल्याला बजेट एक टक्के दिलं, एक टक्के. आणि सरांनी जेव्हा प्रश्न विचारला, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून ते हरामखोर काय म्हणतात, सराला गाडीच कोणा दिली, सरांना पैसेच कुठून येतात, हेच कुठून येते. मला त्यांना एक सांगायचंय, अमोल मिटकरी, मला तुला एक सांगायचंय, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का तुला पिसाळ कुत्रं चावलंय? माणूस काय बोलाले आणि तू कशाचं उत्तर द्यायलास हे तरी तुला कळायला पाहिजे का? मला परत परत इथल्या सगळ्या युवकांना आणि माझ्या तमाम सगळ्या माया बहिणीला सांगायचंय, माया माझ्या इथं बसलेला माया माऊलीला तर माहित सुद्धा नसेल, नुसतं नाव ऐकून असेल, हायगडे कोणता तरी Laxman Hake आपल्या आपल्या लेकराबाळासाठी एवढं ना रोडवर फिरायला, आंदोलन करायला. पण खरं बघायला गेलं काय तर सरांचं घर इथून चारशे ते साडेचारशे किलोमीटर आहे. सरांना एकुलता एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, बाकी सरांच्या पाठीमागं समाज सोडलं तर रडणार कोणी नाही.
काय म्हणालो प्रवीणराव, सरच्या पाठीमाग समाज सोडलं तर रडणार कोणी नाही. काय त्याच्यामुळे मला परत परत तुम्हाला एक सांगायचंय, ह्या माणसावर जेव्हा जेव्हा कुणी बोलेल ना, तुमच्या माईचं तुम्ही गप्प बसू नका, कोणाचं सहन करून घेऊ नका. काय ते म्हणतात ना, मला बाळासाहेब ठाकरेचे वाक्य आठवलं, मेला तरी चालेल पण गांडूची अवलाद म्हणून कधी तुम्ही जगू नका. आता सर हे म्हणत असताल मायला केरवाडीचं पोरगा आहे लईच बोलायले बा. तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर एक सांगू का, मी सरांसोबत उगाच राहत नाही. सरांसोबत माझी स्वतःची गाडी घेऊन मी स्वतः फिरत असतो. त्याचं कारण सांगू का, काय असतंय माहिती आहे का? त्याचं कारण एकच आहे, मला माझ्या पालम तालुक्यातले असतात, गंगाखेड तालुक्यातले असतात, सगळे सगळे सर मला फोन करतात, भाऊ तू एकटा नाहीस, तू हाके साहेबासोबत फिरतोस आणि कधीतरी काहीतरी गरज पडली तर आम्हाला सांग. काय अख्खा समाज, अख्खा ओबीसी समाज तुझ्या पाठीमाग आहे. मी एक माझ्या गंगाखेड विधानसभेचं म्हणून मी सरांसोबत चोवीस तास फिरतो. पण मला सांगा, तुम्ही जे तुम्ही जे ऑनलाईन बघताय, आज जे मीडियावर चालले काय, अरे हे माणूस आज तुमच्या समोर आहे, तुमच्या लेकरा बाळासाठी अहोरात्र अहोरात्र जीवाचं रान करून याला काय सरांना काय गरज आहे? लाख ते दीड लाख रुपये पगार होता, प्राध्यापक आहेत सर, काय आणि सगळ्याला माहित आहे, या या सगळ्या राजकारण्याला सुद्धा माहित आहे. काय सरांच्या समोर आपण वन टू वन करायला बसलो तर हे माणूस दोन मिनिटं सुद्धा बोलू देत नाही. कायद्यामध्ये सांगायची गरज नाही. प्रवीणराव सर प्रत्येक वेळेस म्हणतात, मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला नका पुराव्यानिशी सिद्ध करा. काय सिद्ध करणार आहे सरकार? हे हे सरकार गांडूचं सरकार आहे, हे तुम्हा आम्हाच्या मतावर निवडून आले. हे आमदार फिमदार हे ते काही नसतात. सगळ्यात पहिल्यांदा जर मला बोलायचं झालं तुम्हाला, आरक्षण जर टिकलं तर तुम्ही आम्ही हे नसता तुम्ही आम्ही प्रवीणराव किती पांढरे कपडे घालून फिरले तरी आपला काही उपयोग होणार नाही. खरं सर काय उपयोग आहे? आरक्षणाचं नाही राहिलं तर तुम्ही आम्ही निवडून येता का? आता मी उद्या जिल्हा परिषद तयारी करायलो, मी निवडून येतो. अहो माझ्या ठिकाणी परत प्रस्थापित पाटील समाजाचा माणूस तिथं उभा टाकताय का? मला परत परत इथल्या सगळ्या तरुणांना एक सांग एक सांगायचंय, हा माणूस तुमच्यासाठी जीवाचं रान करतोय ना, मग या माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे. आता मला तुम्हाला सांगायला आनंद होईल काय, एकोणतीस ऑगस्टला आपण सुद्धा लॉंग मार्च काढणार आहे. त्या लॉंग मार्च मध्ये होईल तेवढ्या तरुणांनी सहभाग घ्यायचा, होईल तेवढ्या तरुणांनी. कारण आम्हाला काही नाही हो, आम्ही शंभर पन्नास हजार पाचशे माणसं घेऊन बी चालायला तयार आहेत आणि कोणीच नाही आलं तर हाके सर एवढी जिद्दी आहेत ना बाबा, माई शपथ ह्या माणसा एवढा माणूस मी माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. एकटं सुद्धा जायला, अरे एकट्यानं सुरुवात केली नसता त्या पाटलाच्या विरोधात.
त्या पाटलाच्या विरोधात कोणाला बोलायची हिंमत होती का? कोणीतरी बोलू लागलं का? काय अहो एवढी हिंमत करायला वाघाचं काळीज लागते, वाघाचं काळीज. काय म्हणून मी एक सांगतो, परत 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 आता अहिल्यादेवीवर बोलायचं गेलं तर मी खूप बोलू बोलू शकतो, पण मी सगळ्यात जास्त महत्व देतो. काय त्यांनी जे करायचं ते करून गेलं. अहिल्यादेवी असतात जे जी महापुरुष समाजासाठी अहोरात्र त्यांनी आपलं आयुष्य खर्च केले. काय आताच माझ्या ताईंनी तुम्हाला सांगितलं, जन्मता माणूस मोठा नसतो. जी माणसं समाजासाठी, जी माणसं आपल्या जातीसाठी, जी माणसं भविष्याच्या पिढीसाठी आपलं आयुष्य खर्च करतात, मेल्यानंतर सुद्धा त्यांचं नाव निघत निघत राहते. एक जवळचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपल्यामधलेच लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे होऊन गेले. मला सांगा, ते जरी आज आपल्यामध्ये नसतील पण जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव अजरामर राहील. कारण त्यांनी कितीतरी असे कितीतरी असे नाव असे माणसं आहेत पोलीसवाले की जे मला भेटल्यावर म्हणतात कधी लागले, नाही नाही आमच्यावर साहेबांची पुण्य आहे, असे साहेबांची पुण्य आहे. म्हणून मला एक म्हणायचंय, अहो लेकरा बाळासाठी आपापल्या तर प्रत्येक जण जगत असते, पण जेव्हा जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा समाजाला आपली गरज लागेल ना, तर तेव्हा आपण वेळ वेळेतला वेळ काढून रोड रोडवर येणं, जिथं जिथं आपला समाज आपल्याला आवाज देईल तिथं तिथं थांबण्याचं काम करा. ज्याला वेळ भेटत नाही त्यांना बोलण्याचं काम करा, ज्याला बोलता येत नाही त्यांना लिहिण्याचं काम करा, ज्याला लिहिता येत नाही त्यांना ऑनलाईन बघत बघत असताना काहीतरी आपले प्रश्न मांडण्याचं काम करा. पण कोण्या ना कोण्या पद्धतीतून तुम्ही Laxman Hake साहेबांच्या पाठीमागे थांबण्याचं काम करा. कारण मी एक सांगतो, ही जर वेळ निघून गेली ना, ही जर वेळ निघून गेली तर तुम्हाला एक सांगतो, पश्चाताप करण्याशिवाय काही राहणार नाही. कारण येणारी पिढी येणारी पिढी हे तुम्हाला आम्हाला म्हणणार आहे, ज्या वेळेस ओबीसी मध्ये मराठा समाज येत होता तेव्हा तुम्ही काय काय करत होते, तर काय तुम्हाला अशी बोलत बसायची वेळ येऊ नये. तेव्हा मी मस्त ते मोबाईलवर हाके साहेबाला कोण कोण काय काय बोलत होतं हे बघत होतो, असं म्हणण्याची वेळ कृपा करून तुमच्यावर येऊ नये. त्यामुळे मला तुम्हाला परत परत एकच सांगायचंय, जेव्हा जेव्हा हाके साहेब आवाज देतील तेव्हा तेव्हा हाके साहेबाच्या आवाजाला हो देऊन तुम्ही लोक रोडवर आलं पाहिजे. काय आता बोलण्यासारखं खूप आहे, मी प्रत्येक विषयाला हात घालू शकतो. मी एक राजकारणी माणूस आहे, एक घंटाभर बोलू शकतो, एक घंटाभर इथं. पण काय विषय येते मला काही बंधन आहे, कारण हे स्टेज हे राजकारणी स्टेज नाही. नसता गंगाखेड विधानसभेमध्ये जाऊन विचारा, मी मी म्हणणाऱ्याला घाम फोडणारा माणूस आहे, कारण मी बी एक Laxman Hake साहेबाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे. काही झालं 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 तरी मॅनेज व्हायचं नाही, काही झालं तरी कोणाच्या दबावाला बळी पडायचं नाही. अहो पैसा काय प्रवीणराव, तुम्ही लावा तिथं कोणाला फोन, बॅगेनं पैसा देत होते, बॅगेनं. अरे हाके साहेबाला फोन केले.
साहेबांना फोन केले, साहेब तुम्ही येऊ नका, फक्त सांगा तुम्हाला काय पाहिजे. मी साक्षी आहे त्याला. साहेब तुम्ही गंगाखेड विधानसभेमध्ये प्रचाराला येऊ नका, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. साहेब म्हणले मला काही पाहिजे नाही, मला माझा समाज पाहिजे, मला माझी जनता पाहिजे, माझ्यासमोर माझे माणसं पाहिजे. मी माझ्या माणसासाठी एक सांगू का, माणूस ध्येयवाला माणूस आहे, ध्येयवाला. काय ह्या माणसाला पैसा लागत नाही, काही लागत नाही, फक्त जीवाची माणसं लागतात. काय बाकीचं काही नाही हो. मी माझ्या डोळ्यानं बघितले, प्रवीणराव पोत्यानं पैसा होता, पोत्यानं. जे आरामखोर म्हणालेत ना, तुम्ही इतकी सीट मॅनेज केली, तिथली मॅनेज केली, हे करायचं होतं, ते करायचं होतं. अहो त्याचं उदाहरण म्हणजे हे साक्षात पवन आहे समोर. मला माहिती आहे गंगाखेड विधानसभेत फॉर्म वापस घ्या म्हणून पाच कोटी दहा कोटी रुपये हे करत होते काय. पण सरांचा आदेश होता थांबायच्या अगोदरच मी सरांना मुंबईमध्ये भेटलो. सर म्हणले थांबायचं तर वापस घ्यायचं नाही, काही हजार पडू द्या, पाचशे पडू द्या, काही पडू द्या, पण तुमच्या सोबत आपल्या समाजाचं नाक जाता कामा नाही. पैसा आजचा उद्या उद्या कमवाल म्हणले, पण एक वेळ थांबले ना माघार घ्यायची नाही. हे शब्द सरांच्या माझ्या कानावर होते. त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत लढत राहिलो. मला परत परत इथल्याला एकच सांगायचंय, माझं बोलण्याचं कामच एक होतं. मी एवढं जे तळमळीनं बोलतोय ना, कारण मला असं कुठेतरी वाटायले सर आपण एकटं पडायलो, हे समाज फक्त बघ्याची भूमिका घ्यायला, पण ह्याचा त्रास सर, ह्याचा त्रास तुम्हा आम्हाला किंवा आपल्या स्टेजवर बसलेला होणार नाही, याचा त्रास अख्ख्या आपल्या ओबीसी समाजाला होणार आहे. कारण त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही बघत राहा येत्या काळात कशा कशा पद्धतीनं सरावर घात घात होतात. कंधार तालुक्यामध्ये बाचोटी गाव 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 होते, मराठा समाजाचं गाव होतं, आणि तिथं आपले चार पाचशे ओबीसी बांधव होते. आणि त्यांनी एक अशी विनंती केली की सर तुम्ही आमच्या गावामध्ये या. सर त्या गावामध्ये गेले आणि अक्षरशः सरावर लाट दगड असतील, काटे असतील, प्रत्येक गोष्टीनं मारायचा प्रयत्न केला. आणि त्याचा साक्षीदार मी आहे प्रवीणराव. सर खाली उतरून एक शब्दच काढला, काय म्हणले, अरे हिजड्याच्या अवलादे न जर तुमच्या दम असेल तर छातीवर वार करा. अहो हे म्हणायला सुद्धा काहीच लागतंय काय, कारण मला सर या सगळ्या लोकांच्या समोर मी एक सांगतो, मला सार्थ अभिमान आहे. उशिरा का होईना पण मी तुमच्या सो संगतीत आलो आणि शेवटपर्यंत ह्या अहिल्यादेवीच्या स्टेजवरून सांगतो, शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे मी तोपर्यंत तुमच्या सोबत राहणार. एवढा शब्द ह्या सगळ्या वडगाव दादा हरी मी देतो आणि माझं लांबचं भाषण थांब थांबितो. जय हिंद, जय भारत. येळकोट येळकोट. Laxman Hake साहब तुम संघर्ष करो, Laxman Hake सर तुम संघर्ष करो. एवढं बोलतो.